नर्मदे हर. चिंचणीमध्ये आपण थोडासा आराम केला, आंघोळ केली. खूप ऊन असल्यामुळं थोडा अर्धा एक तास आराम केला आणि त्यानंतर चिंचणीतून आता आपण पुढे चाललेलो आहोत. नर्मदे हर. आपल्या सर्वांना विनंती आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहत चला आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करा. आपल्याला सर्वांना नर्मदा परिक्रमा घरी बसून दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. रोज आपण 5 अनोळखी नंबरमध्ये ही परिक्रमा शेअर करा. त्या दृष्टिकोनातून आपण इतरांनाही परिक्रमा दाखवू शकतो. यासाठी सर्वांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नर्मदे हर. नर्मदे हर. दुपारचे 3:30-4चा सुमार झालेला आहे. ऊन आता थोडंसं कमी व्हायला लागलेलं आहे आणि आपण पाहतोय ही अशी सगळी शेती, समृद्ध शेती आहे, तशी कपाशीची शेती, परंतु जवळ पाणी आहे. परंतु हे शेतकरी त्या पाण्याचा वापर करत नाहीत असं वाटतं. एक पावसावर आलेली कपास आहे. इथून जवळच डॅमचं पाणी आहे, परंतु हे बागायती शेती न करता कोरडवाहू शेती करतात. आहे शेती खूप मोठी असेल, कारण एक एक प्लॉट 10-10 एकरचा आहे आणि एवढी मोठी शेती असली तरी ते शेती व्यवस्थित करताय असं मला काय वाटत नाही. ही सगळी शेती अशीच आहे. सगळी कापसाची शेती, ऊसाची शेती दिसते काही. इथं तूर आहे, इथं तूर आहे. तिकडे ट्रॅक्टर चालला आहे आणि मी आता ह्या रस्त्यावर आलो. नेमकं आता इथून इकडे एक टर्न आहे, इकडे एक टर्न आहे. आता मी ओळखणार कसं एवढ्या उन्हात? तर पहा, इथं मी जे माझ्या दंडाने दाखवतो, इथं एक लाल फडकं बांधलेलं आहे. तसं तिथं पुढे एक आहे आणि त्याच्या पुढे एक आहे. म्हणजे हा मार्ग आपला आहे असं याच्यावरून सिद्ध होतं. त्या मार्गाने आपण चालत राहायचं. आश्रम पुढे अजून 3 किलोमीटरवर आहे, तिथं आपल्याला आज मुक्काम करणार आहोत आपण. नर्मदे हर.
नर्मदे हर. थोडासा पुढे आल्यानंतर एक 3 किलोमीटर मी पुढं आलो असेल आणि नंतर खूपच बागायती एरिया लागला, म्हणजे ऊसाची शेती लागली. आत्ताच आपण शेतीवर बोललो आणि आता ऊसाची शेती लागली, संपूर्ण ऊसाची शेती आहे पाहता. आता आपण सर्व ठिकाणी ऊसाची शेती दिसते. असे परिक्रमेमध्ये प्रत्येक किलोमीटरला वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. हीच तर खरी परिक्रमेची मजा आहे. माणूस किती दमलेला असतो, अचानक कोणी पाणी देते, अचानक काय खायला मिळतंय, वेगवेगळ्या सावली मिळते, ऊन मिळतं. अगदी फार चक्कर आल्यासारखं झालं तरी अचानक कोणी ना कोणी येऊन केळी देते, पपई देते, काहीतरी मिळते आणि परिक्रमा आपली पुढे सुरू राहते. नर्मदे हर, नर्मदे हर. संपूर्ण ऊसाची शेती. नर्मदे हर. मी आता जवळजवळ 130 ते 140 किलोमीटर शेतामधून चाललो आहे, परंतु मला आत्तापर्यंत एकदा एक काकडी, बीट, गवार, भेंडी, कोबी, फ्लावर म्हणजे तरकारीचं एकही पीक दिसलं नाही. हे तरकारी अजिबातच पिकवत नाही असं वाटतं. म्हणजे त्यांच्या स्वतःच्या खाण्यापुरतीसुद्धा वालाच्या शेंगा वगैरे असं कुठंच बांधावर सुद्धा लावलेलं नाही. विशेष आहे मोठं. नर्मदे हर, नर्मदे हर. आता 5 किलोमीटर चालून मी भोईंदा या गावात आलेलो आहे. भोईंदा. संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि भोईंदा गावामध्ये मी पोच झालेलो आहे. भोईंदा, नर्मदे हर. तो ऐसा कुछ सिस्टम है.
नर्मदे हर. तो ऐसा कुछ खरगोन गांव है, ये ऐसा ही गटर का सिस्टम है. दोनों बाजू से पानी जा रहा है, बहुत ज़्यादा ही पानी है. और यहाँ पे हनुमान मंदिर में हम आ गए. यहीं पे रात का नर्मदे हर, रात में यहीं पर रुकना है हमने. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.